जय आदिवासी, जय राय ठाकर. हॅलो, हॅलो, जय आदिवासी, जय राय ठाकर. माझ्यावर जो अन्याय झालाय, शंकर लक्ष्मण तामाणे आणि सदाशिव तामाणे यांनी माझ्यावर अन्याय केलाय. माझ्या मुलाबाळांना काय अन्न पाणी खाऊन दिलं नाही आजपर्यंत. आजपर्यंत मी अशी बसले का आता माझा जेवढा आदिवासी समाज आहे ते माझ्या पाठीशी आहे आणि आता यांचे ना मी सोडणार नाही यांना. अटक शंकर तामाणे, सदाशिव तामाणे यांना अटक झालीच पाहिजे. अॅट्रॉसिटी लावून ठेवलाय. आणि कोण चौधरी साहेब आहे त्याला पण माझी विनंती आहे का तुझी बदली झालीच पाहिजे. मला काय एवढं नाव गाव माहित नाही तुझं. एवढं तू पाठिंबा दिला ना त्यांना, अरे किती देवाचे पैसे खाल्ले तू? हॅलो, देवाचे पैसे किती खाल्ले? हा? आताशी तुझं बाहेर निघतंय काय? किती त्रास दिलाय मला आज देवाचे पैसे माजले काय ट्रस्टीवाले? हा, किती मला त्रास दिलाय. जसं माझ्या 7 वर्षाची मुलं होती तसं मला याने तळपाय लावलं इथं, माझ्या अन्ना पाण्यात माती कालवली आणि बाहेर खावणं. हा, किती त्रास दिलाय मला. अरे तुम्ही समजून घ्यायचं होतं का आपली सवय ठाकर समाज आलाय, आपण त्याला कसं जीव लावायचं, काय करायचं. आणि बाहेर खाऊन माझं पाणी सुद्धा बंद केलंय. पाणी बंद केलं. माझी पोरं मुलं बाळ इकून तिकडे येऊन देत नव्हती. एवढा माझ्या ठाकरेंचा काय तुला ते घालता काय? हे शंकर्या, हा, ते घालता माझं तुला? हा, आता माझे दिवस आले, भडव्या पुढे जातोय. तुला आता मी गप बसून देणार नाही, तुला झोप सुद्धा येणार नाही आता बाहेर खावं म्हणलं. हा, सदाशिव तामाणे, अरे माझ्या मुलाच्या हातातून अन्न पाणी बोच करून घेतलाय. तुझ्याला मेला तर पाणी भेटणार नाही पियाला. असा किड्यावानी तर पडशील, पाणी भेटणार नाही तुला. माझं पाणी बंद केलंय आणि मुलाबाळाच्या हातातून अन्न पाणी हिसकून घेतलाय. कचऱ्याच्या डब्यात टाकतो काय तुला? अन्न अन्न करशील, अन्न भेटणार नाही. एवढे तुझी हालत होतील बाडकावा. हा, सांगून ठेवते ती इथं माझ्या माग आता पाठीशी आदिवासी लोक आहेत, तुला मी सोडणार नाही.
मानाचं जय आदिवासी. मी लेण्याद्री या ठिकाणी झालेल्या अमानवीय घटनेचा सर्व महिला वर्गाकडून आदिवासी ठाकर समाज संघटना जुन्नर तालुका तसेच बिरसा ब्रिगेड महिला वर्ग यांच्यातर्फे, सगळ्यांतर्फे महिला वर्गाकडून ह्या गोष्टीचा, अमानवीय गोष्टीचा जाहीर निषेध नोंदवते. ही गोष्ट अत्यंत म्हणजे नाही का, जर एक तुमच्या घरामध्ये जर आता तिथे तुम्ही सगळे राहता, तो पूर्ण डोंगर तुमच्या सातबाऱ्यावरतीच आहे. आणि जर एखाद्या घरात जर अडचण आली तर एखादा मुलगा आपल्या तिथं जेवायला गेला, तो देवाचा प्रसाद आहे. आपण आलेल्या गेलेल्या माणसाला पण पाणीचं विचारतो. जर तिथे तो गेला आणि त्याला जेवण तिथं नाकारलं आणि त्याने तिकीट पण फाडलं, सगळ्या नियमांचं व्यवस्थित पालन करून पण तिथं जर त्याला तो जेवणाचा प्रसाद दिला नाही. आज 2025 चालू आहे. ह्या अशी जर मानसिकता या समाज वर्गाची असेल तर आपला समाज कसा एक संघटित समाज कसा होईल? त्यामुळे ह्या गोष्टीचा जाहीर निषेध नोंदवते आणि अशा गोष्टी तिथं खूप साऱ्या घडत असतात. आता हीच गोष्ट 2 दिवसानंतर आपल्याला कळली, तो मुलगा 18 वर्ष पूर्ण झालेला आहे आणि जर लहान, ठीक आहे, तो मुलगा म्हणजे जो अज्ञान आहे, पण जर 2 दिवसानंतर ही कळते, अशा अनेक घटना तिथं घडत असतील आणि देवाच्या नावाखाली तिथं काय प्रकार होत असेल अशा ट्रस्टमध्ये. अशा मानसिकतेची जर लोक तिथं असतील तर ही अशी ट्रस्ट बरखास्तच केली पाहिजे आणि नवीन पदाधिकारी तिथं नोंदवून आणि आपल्या आदिवासी समाजातले पण तिथं पदाधिकारी घेतले गेले पाहिजे, असं मी सुचवते. एवढं बोलते. जय आदिवासी.
जय आदिवासी.
नाहीये का? आवाज निघत नाहीये? दमलात का?
आवाज करा.
अन्याय होतोय तरी दमताय तुम्ही. तुम्ही दमताय म्हणून हे बाकीचे आपल्याला त्रास देतात. दमायचं नाही कधीच. अरे, आपण वाघिणीचं दूध पिलेलं आहोत. आपण वाघिणीचं दूध पिलेलं आहोत, हे यांना दाखवायची ताकद आहे आपल्यामध्ये. आपण एवढ्या लांबून चालत आलो आहोत. कशासाठी? आपल्याला न्याय मिळण्यासाठी. आज आज जे आपल्या मुलावर अन्याय झालेला आहे, आज त्याचं भरलेलं ताट त्यांनी काढून कचऱ्यामध्ये टाकलेलं आहे.
माईक थोडा वर धरा.
शोभते का यांना हे? आज जर आदिवासीच्या पाड्यावर ही लोक आली तर अक्षरशः आदिवासी एवढा माणुसकीचा आहे का त्यांना घोटभर पाणी सुद्धा देतो, दुश्मन असला तरी. एवढी माणुसकी आदिवासींमध्ये आणि आदिवासींवर ही अन्याय करणारी ही लोक कोण? एवढा वारंवार आदिवासींना त्रास दिला जातो. मी प्रथम या सरकारचा जाहीर निषेध करते आणि DySP साहेबांना एकच सांगेल, आज जर तुम्ही ज्या पदावर बसला आहात, इथं तुम्हाला न्याय सगळ्यांना सेम द्यावा लागतो. इथं कुणी जात बीत बघत नाही, इथं सगळ्यांना एकसारखा न्याय द्यावा लागतो. का नाही देत आमच्या आदिवासी समाजाला न्याय कायम? कायम आदिवासी आमच्या समाजाला अत्याचार सहन करावा लागतो, कायम आम्हाला मोर्चे काढावे लागतात. पहिला या DySP साहेबांनो जाहीर निषेध करते मी. आणि जे ट्रस्टी आहेत त्यांचा तर मुर्दाबादच जाहीर करते. आज त्यांनी जर आपल्या मुलांना जर अन्याय केलाय तर खरंच चुकीचं आहे. आणि आता जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर इथून पुढे ही लोक आपल्याला असेच त्रास देणार आहेत. म्हणून आपण एकमूठ करून, एक वज्ररूप राहून एकत्र येणं गरजेचं आहे आणि यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही आदिवासी समाज, भले आम्ही जंगलामध्ये राहू, डोंगर दऱ्यामध्ये राहू, पण आमच्यात तेवढी ताकद आहे. एवढंच सांगते. जय राघोजी, जय राया ठाकर, जय राणी दुर्गावती.
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी, जय बिरसा, जय राया!
कारण या जुन्नरमध्ये सगळ्यात जास्त आपली ताकद आहे, एवढा समाज आपला आहे आणि या एवढा समाज आपला असताना आपल्या एका माणसावर इतका निंदनीय प्रकार घडतो, त्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये 60% आपला समाज असताना, आपली सर्वात जास्त ताकद असताना आपल्या समाजावर हा असा प्रकारचा अन्याय होतो. सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की साहेब, प्रथम ज्यांनी तो अन्याय केलाय त्याच्यावर प्रथमतः ॲट्रॉसिटीचा गुन्हा झाला पाहिजे. कारण असा प्रकार म्हणजे एक जातीवादी तेढ निर्माण करणारा हा प्रकार आहे. तसेच जे ट्रस्ट आहे, ट्रस्टवाल्यांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो आणि या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या रवींद्र चौधर साहेब यांचाही मी जाहीर निषेध करतो आणि मी सरकारला विनंती करतो की या अधिकाऱ्याची त्वरित बदली या जुन्नर तालुक्यातून करून टाकावा. जय हिंद, जय आदिवासी.
सर्वप्रथम जय आदिवासी. पवित्र अशा शिव छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये लेण्याद्री या ठिकाणी एक अमानवीय घटना घडली. आपला आदिवासी समाजाचा एक मुलगा त्या ठिकाणी 25 रुपयाचं कुपन घेऊन जातो आणि अन्न मागतो खाण्यासाठी, तर तिथल्या ट्रस्टीनी जो त्याच्यावरती केलेला जो प्रकार आहे, जो अमानुष जो प्रकार केला, त्यांना तिथून त्यांचं अन्न हातातून हिसकावून घेतलं आणि त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढलं. सर्वप्रथम मी या देवस्थान ट्रस्टचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण सर्वजण कशासाठी जमलेलो आहोत, तर माझ्या आदिवासी समाजावरती अन्याय झाला. हा अन्याय वारंवार होत असताना आम्ही कव्हर गप्प बसायचं, आम्ही किती दिवस गप्प बसायचं, हेच मी या निमित्ताने सांगतो. माझ्या या ठिकाणी माता भगिनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत, त्यांचं सर्वात प्रथम मी माझ्या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी माझ्या समाजावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज माझा सर्व आदिवासी समाज एकवटला आहे. उद्या जर माझ्या आदिवासी समाजाला न्याय मिळाला नाही, माझ्या या तरुणावर झालेल्या अन्यायाला त्याला जर न्याय मिळाला नाही, तर होणारा जो उद्रेक आहे त्या उद्रेकाला सर्वस्व जबाबदार हे सरकार आणि प्रशासन राहील, एवढं मी या निमित्ताने सांगतो. आणि ज्या DYSP साहेबांनी आज गुन्हा दाखल होऊ नये, आरोपीला अजूनही अटक केली नाही आणि जी स्टंटबाजी आहे आदिवासींची, असं जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याचाही आम्ही या समाजाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय आदिवासी.